नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा की म्हणजे जो नेमका कायदा काय आहे तो आपणाला कळेल. आणि आत्ताचा आपला विषय आहे तो म्हणजे वाहन मालकांची बँका पतपेढ्या करून लूट केली जाते आणि एक मोठं रॉकेट आहे यांचं. कारण बँकवाले कुठल्याही वाहनाला लोन करताना ह्यांचे गुरु असतात म्हणा, यांचं एक मोठं रॉकेट आहे, 10% कमिशन खातात आणि तीच वाहनं डोईजड कर्ज त्यांना द्यायचं हे मिलीभगत आहेत सगळे. आणि मग ते वाहन तुमचं 2-4 हप्ते तुटलं की त्यांनी ते न्यायचं आणि दुसऱ्याला विकायचं आणि पहिल्याला बरबाद करायचं. हा त्यांचा एकमेव राजरोसपणे व्हाईट कॉलर हा धंदा चाललेला असतो. ह्याला बँका, पतपेढ्या, फायनान्स कंपन्या फार मोठं एक रॉकेट आहे. आणि ही वाहनं तुम्हाला नवीन, आता जर तुम्ही म्हणला ना मला वाहन घ्यायचं आहे, तुम्हाला 50 फोन करतील, मेरा बंदा भेज देता है, पेपर देव, आणि मग ती गाडी बी द्यायची. त्याला कुठल्या गोष्टी काही समजावून सांगायचे नाहीत, कायदे समजावून सांगायचे नाहीत. आणि पुन्हा बेदरकारपणे अगदी फायनान्स कंपन्यांच्याकडे तर गुंडे ठेवलेले आहेत, वाहनं पकडून न्यायची आणि मग तुम्हाला सांगायचं की आम्हाला हे वाहनाचं 15 दिवसात पैसे भरा, 20 दिवसात पैसे भरा, नाहीतर आम्ही हे विकून टाकणार. आता प्रायव्हेट गाड्यांचं त्यांनी पहिल्याच 28 नंबर, 29 नंबर, 30 नंबरवरती सह्या घेतलेल्या असतात, दुसऱ्याला विकायला रिकामे. एकाला बरबाद करायचं आणि त्याच्यापासून ह्यांनी मुनाफा खायचा, ह्यांच्या गाड्या विकायच्या, आणखीन दुसऱ्याला खड्ड्यात घालण्याचं हा उद्योग उत्कृष्ट व्हाईट कॉलरमध्ये चाललेला असतो. तर प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवायचं, बँकेचं जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते आपणाला वेळोवेळी भरायचेच आहेत. पण एखाद्या वेळी जर आपल्या काही अडचणीमुळं किंवा काही आपल्याला समस्यासुद्धा निर्माण होतात, तर त्यावेळेला बँकेला, पतपेढीलासुद्धा लिखित लेटर द्यायचं की माझा असा असा प्रॉब्लेम आहे आणि हे इन्स्टॉलमेंट मी भरणार नाही, पण पुढच्या इन्स्टॉलमेंटमध्ये मी भरेन कायदेशीर. आणि मग हे कसं पतपेढीवालेसुद्धा रिक्षाला तर त्या डोईजड कर्ज देतात, रिक्षाच्या किंमत नाही तेवढीच. आता 15,000 रुपये ती शासनाची फी आहे परमिटची, ते बी हेच भरतात सगळे गुरु लोकन हे, आणि पुन्हा 2-4 महिन्यानं ती गाडी वाढायची आणि दुसऱ्याला विकायची. हे त्यांचे राजरोस धंदे चाललेले असतात. रिक्षाचा परवाना तर दुसऱ्याला कोणाला वापरण्यासच येत आहेत, वापरताच येत नाही, त्यांना देताच येत नाही. पण ही एक पैसे कमवणारी, फसवणूक करणारी बँका पतपेढ्यांच्या माध्यमातून हे टोळकं आहे. तर आता प्रत्येकानं तक्रार करायला शिकलं पाहिजे.
जर तुमच्या गाडीला हात लावायचं म्हणलं, तुमची गाडी जर बँकेनं पतपेढीनं ताब्यात घ्यायची म्हणलं तर त्यांना न्यायालयातनं ऑर्डर घ्यावी लागते आणि त्याच्यासाठी मग अधिकारी नियुक्त केला जातो, मग तुमची गाडी ताब्यात घेतली जाते. तुम्हाला ते ताब्यात गाडी घेतल्यानंतर मुदत दिली जाते की बाबा आम्ही ह्यासाठी ताब्यात घेतलेली आहे, तुम्ही हप्ते भरले नव्हता, तुम्ही कोर्टात आम्ही गेलो होतो तरी तुम्ही आला नाहीसा, आमचं कर्ज वसूल करण्यासाठी पहिल्यांदा आम्ही तुमची गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि बाबा तुम्हाला एवढ्या दिवसात तुम्ही पैसे भरा, कारण आम्ही न्यायालयाकडं ऑर्डर घेतलेले आहे. त्या टायमालाच ते गाडीला हात लावू शकतात. तर आता प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, हप्ते तर व्यवस्थित भरायचेच आहेत, पण जर दादागिरीने जर कोण असे कोर्टाची ऑर्डर नसताना गाड्या ताब्यात घेत असतील ना, तर आता आपल्याकडं एक मोठं हत्यार आलेलं आहे पेपरलेस सेवेचं. आणि पेपरलेस सेवा म्हणजे ऑनलाईन तक्रारी सुद्धा करायचं त्याच्यात आहे. मग तुम्ही सहकार विभागाला तक्रारी करा, मुख्यमंत्र्यांना तक्रारी करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, मुख्य सचिवांना करा, सहकार सचिवांना करा, सहकार आयुक्तांना करा की ह्या बँकेनं ह्या पतपेढीनं मला लोन दिलेलं होतं, काही कारणानं मी भरू शकलो नाही, त्यांच्या गुंडांनी कुठलीही मला कायदेशीर नोटीस न देता दादागिरीनं माझं वाहन हे पकडून घेऊन गेलेले आहेत, तरी त्या बँकेची, पतपेढीची, फायनान्स कंपनीची चौकशी करा. ही तुम्ही तक्रार करावी लागणार आहे. तर ह्यांच्या गुंडगिरीला, दादागिरीला आळा बसणार आहे. हे प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवलं पाहिजे. मग सरकार काय करेल, जोपर्यंत तुमच्या तक्रारी जात नाहीत, जाऊन द्या, दररोजच्या 100-500 तक्रारी जाऊन द्या, चौकशीच बसते मग त्या बँकेची, पतपेढीची, जाऊन द्या, महाराष्ट्रातून तक्रारी जाऊन द्या. हेच गाड्या विकतायत, हेच पकडतायत आणि ह्यांना मग शासनाचे अधिकारी बी साथ देणारे असतात ना. म्हणजे ही जबाबदारी सहकार विभागाची आहे. कायद्यानुसार जर ह्यांना लोन देण्याचा अधिकार आहे. रिक्षाचा तर त्यांनी मोठा घोटाळाच केलेला आहे, त्या रिक्षावाल्याला परवानाधारकालाच काही माहीत नाही. पण आता जर रिक्षा बिक्षा बँकांनी वळून नेल्या तर त्या बँकेच्याच गाड्या सडतील. त्यांचं कर्ज त्यांचं त्यांनी कोर्टात जावावून वसूल करावं, त्याचं घरदार त्या वाहन मालकाचं जाऊन त्यांनी जप्त करावं, पण बेकायदेशीर गाडी नेता येत नाही, हे मात्र तितकंच सत्य आहे. ह्यांच्याकडे जर कोर्टाचं अवॉर्ड असेल तर तुमची गाडीची अटॅचमेंट घेतात आणि गाडी ताब्यात घेतात. तो SRO त्याच्यावर नियुक्त असतो. SRO तुम्हाला नोटीस देतो की बाबा तुमची आता गाडी तुम्ही कर्ज भरत नाहीसा, आम्ही कोर्टाकडे गेलो होतो आणि आता आम्ही तुमची गाडी ताब्यात घेतो आहे, आम्ही पुन्हा तुम्ही पैसे एवढे भरा 2-3 दिवसात, काही तुम्हाला भरायचे ते, नाहीतर आम्ही गाडी ताब्यात तुमची उद्या परवा दिवशी आम्ही घेऊन जाणार आणि मग आम्ही गाडीचा कायदेशीर निलाव करू आणि राहिलेल्या पैशासाठी पुन्हा तुमच्या स्थावर जंगम मालमत्तेवरती आम्ही अटॅचमेंट घेऊ. ही कायदेशीर बाब राहिली, पण इथं गुंडगिरी आहे, माफियागिरी आहे आणि ह्या वाहन उद्योगात एक मोठं टोळकं आहे आणि त्यात मोठी बँका पतपेढ्यांची साथ आहे.
म्हणून प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवलं पाहिजे, कर्ज घेतल्याशिवाय आपण वाहनच घेऊ शकत नाही, ही बी वस्तुस्थिती आहे. म्हणजे कर्ज घ्यायचं नाही का, कर्ज घेतल्यावर भरायचं नाही का? भरायचे असतात, पण असेही प्रसंग येतात आणि हे दादागिरीनं फायनान्स कंपन्या तर गाड्या घेऊन जातात. प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे, रिक्षावाल्यांनी तर जागृत झालं पाहिजे. मोबाईल आहेत तुमच्या हातात मोठेच्या मोठे, का तुम्ही तक्रार करत नाही? काय त्याच्यात भ्यायचं आहे तेव्हा? गाडी घेतली आहे ना, एखादा हप्ता दुसरा हप्ता चुकला असेल, पण कायदेशीर त्यांना घेतल्यानंतर तरच हे बँकेचे पैसे सुद्धा डुबणार नाहीत, बँका व्यवस्थित होतील. परंतु बँका डबघाईला, पतपेढ्या डबघाईला आणणारे सुद्धा संचालकच आहेत आणि अशा बँका डुबतील त्यांच्या संचालकांच्या बी चौकशी करा, कारण कर्जच हे देतात, वारेमाप कर्ज देतात. त्या मॅनेजरला सुद्धा माहीत नाही हा कुठं राहतो आणि काय करतो, ह्याची गाडी आहे का नाही. मग नल्ला सुल्ला बी कर्ज, नल्ला सुल्ला कागदपत्र, गाड्या विकणारे यांचा हा मोठा झोल चाललेला असतो. बँकवाल्यांचे, वाहन विक्रेत्यांचे मोठं संबंध आहेत आणि अर्थार्जन साधलं जातं आणि गोरगरिबांना लुटलं जातं. तर प्रत्येक वाहन मालकानं ऑनलाईननं तक्रार करायला शिका. तक्रार केला आणि तक्रारी दररोजच्या गेल्या ना, घाबरायचं नाही कोणी. काय घाबरायचं आहे तक्रार करायला? वस्तुस्थिती तुमचं काय झालं हे तुम्ही कायद्यानुसार मांडू शकता आणि त्याच्यावरती मग ह्यांची चौकशी बसते, हे मात्र ध्यानात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.